ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. भंडारदरा आणि निळवंडे धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचा जोर पुन्हा वाढलाय. आज रोजी भंडारदरा धरणाचा पाणीसाठा हा 7356 दशलक्ष घनफूट झाला आहे. तसेच धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पर्जन्यमान चांगल्या प्रकारे होत आहे. जलाशय परिचलन सूचीनुसार पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी दुपारी भंडारदरा धरणामधनं 845 क्युसेक्स विसर्ग प्रवरा नदीमध्ये सोडण्यात आलाय. तर स्पिलवे गेटमधनं 1058 क्युसेक्सनं पाणी सोडण्यात आलं. एकूण 1903 क्युसेक्स पाणी धरणामधनं सोडण्यात आलं. पाण्याची आवक वाढल्यास अथवा कमी झाल्यास विसर्ग कमी जास्त होऊ शकतो. 15 जुलैपर्यंत 65% लेवल कायम ठेवण्यात येणार आहे, असे शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांनी म्हटलंय. यावेळी वसंत भालेराव मंगळामध्ये तसेच रमेश सोनवणे सर्व कर्मचारी लक्ष ठेवून आहेत. मागील 2 दिवस या दोनही पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाचं प्रमाण जास्त झालं होतं. 15 दिवसांपासून पडत असलेला पाऊस आता काहीशी उघडीप देणार आहे असं वाटतं. असे असताना सकाळपासून पुन्हा एकदा पावसाचा जोर हा कमी जास्त होताना दिसतोय. गेल्या 24 तासामध्ये भंडारदरा पाणलोट क्षेत्रामध्ये 55 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. घाटघर इथे 127 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे, तर रतनवाडी इथे 119 मिलीमीटर पाऊस पडलाय. पांजरे इथे 163 मिलीमीटर. तर सतत कोसळत असलेल्या पावसामुळे भंडारदरा धरणाच्या पाणीसाठ्यात वाढ होतीये. धरणाचा सध्याचा पाणीसाठा हा 66% आहे, तर निळवंडे 56% भरलाय. धरणामधनं पाणी सोडल्यानं रंधा धबधबा प्रथमच वाहता झालाय. त्यामुळे पर्यटकांना या ठिकाणी या धबधब्याचा आनंद घेता येतोय. तसेच भंडारदरा धरणामधनं सोडलेलं पाणी निळवंडे धरणामध्ये जमा होतंय. सध्या धरणामधनं शेती आवर्तनासाठी 900 क्युसेसनं विसर्ग सुरू आहे. मुळा परिसरामध्ये पावसाचं तांडव वाढल्यानं भात खाचरे भरले आहेत. त्यामुळे रोपं पाण्याखाली गेल्यानं अवनीस उशीर होत आहे. तर काही ठिकाणी शेतकऱ्यांचे बांध देखील फुटले आहेत. मुळा नदी 15,000 क्युसेक्सनं वाहत आहे. सचिन खरात, सी 24 तास, अकोले. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.